कोणाचे मासे गेले, कोणाचं चिकन गेलं, आम्ही म्हणतोय आईस्क्रीम गेलं, आम्ही म्हणतोय पर्यटन आहे, आंबोलीत मी पर्यटन केलं. अशा ज्या काही गप्पा गोष्टी या ठिकाणी बोल बच्चनगिरी करणाऱ्यांपेक्षा लहान कार्यकर्ता असणं खूपच चांगलं. आणि म्हणूनच लहान कार्यकर्ते मोठ्या कार्यकर्त्याला काल गेळ्यामध्ये गावबंदी केली. एखाद्या आमदाराला गावबंदी करणं म्हणजे त्याच्या कामाबद्दलचं किती काम चांगल्या पद्धतीने करतो हे या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. काल संध्याकाळी की अनेक पक्ष बदलले. तुम्ही काय केलं? तुम्ही पहिले काँग्रेसमध्ये होतात, काँग्रेसमधून राष्ट्रवादीत गेलात, राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलात, शिवसेनेच्या नेत्यांना शिवे घातल्यात आणि आता शिंदे गटात गेलात आणि अजून कुठे जाणार हे मला माहिती नाही. लोक म्हणतात आजही तुमचं काय खरं नाही म्हणून. त्यामुळे बोलायचं झालं तर अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला बोलता येईल. या मतदारसंघातली मंडळी नाराज का ह्याचा विचार कधीतरी तुम्हाला एवढं वर्ष नेतृत्व दिल्यानंतर निश्चितपणे आपण विचार करायला पाहिजे. ठीक आहे, लोकांनी मला नाकारलं. 2014ला बाल्यावस्थात भारतीय जनता पक्ष इथल्या मी परवा पण बोललोय की आमचे साळगावकर साहेब असतील, बोरगावकर असतील, वाईटकर मॅडम असतील, यांचे 3 नगरसेवकांची मतं जर मिळाली नसती तर तुमचा आज राजकीय जन्म झाला असता का? लहान मानायला तरी तुम्ही कुठे असला दिसला असता का? याचा विचार कधीतरी करा. आणि एवढं सगळं करून तुम्हाला 2014च्या निवडणुकीत, 2009च्या निवडणुकीत राणे साहेबांनी मदत केल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांना काय बोललात हे मी या ठिकाणी बोलणार नाही. वर्तमानपत्रात, टीव्हीवर सगळ्या ठिकाणी आलंय. तुम्ही संधी साधू आहात. तुम्ही दरवेळी संधी साधूपणा करायचा आणि त्या ठिकाणचं असेल त्याच्यावर टीका करायची आणि मग आपलं कार्यभाग साधून घ्यायचा. अशा प्रकारचं मी माझ्या आयुष्यात कधी केलं नाही. मी छोटा असलो तरी चालेल, पण मी कधी कोणाला दगा दिला नाही. मी सांगून गेलो करायचं असेल तर. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार कधीतरी करा की तुम्ही आज ज्या ठिकाणी या ठिकाणी वावरताय, एक नोकरी या ठिकाणी आणली नाही, ते तुमचं वर्तमानपत्र, तुमचं नॉलेज, कारण माझं पहिल्यापासून म्हणणं आहे की तुम्हाला काय समजत नाही. आजही मी परत तेच म्हणतो. शेवटी एखाद्या मंत्र्याला, एखाद्या आमदाराला ते जिल्हा परिषदचं काम आहे, ते अमकं काम आहे म्हणून चालत नाही. ती जबाबदारी आहे त्याची नैतिक. आपण शपथ घेतो आमदार झाल्यानंतर, या सगळ्यांची जबाबदारी एक जबाबदारीने मी या ठिकाणी वागेन, इथल्या नागरिकांची जबाबदारीने वागेन, मी राज्याचं हित या ठिकाणी मी या ठिकाणी साधेन. अशा प्रकारचं जे वाक्य आहे आपण शपथ घेताना त्या ठिकाणी बोलतो, त्यावेळी तुम्ही हे म्हणणं की हे जिल्हा परिषदचं आहे, मग जिल्हा परिषदवर शेवटी आमदार फोन करू शकत नाही का? DHO असतील, CO असतील, त्याला फोन करू शकत नाही? तुम्ही आता इतके उदार करण्यासारखी ह्याला गाडी दिली त्याला गाडी दिली म्हणजे सांगताय, तर उद्या त्यांना ज्यांना आरोग्यावर काय पैसे द्यायचे तर देताय का तुम्ही?
आज ज्या गोष्टी इथं ज्या बोट आपण ठेवतोय, आरोग्याचा विषय असेल किंवा रोजगाराचा विषय, याच्या संदर्भात कधीतरी मी जे तुमच्यावर आरोप केले, मी तुमच्या शिक्षणाच्या खात्याबद्दल बोललोय, मी तुमच्या आरोग्यावर बोललोय, मी तुम्ही जे रोजगार या ठिकाणी आणणार ज्या कंपन्या परत परत सांगत नाही त्याच्यावर बोललोय. तुम्ही कधीतरी बोला ना, मी पत्रकारांच्या साक्षीने सांगितलंय, पत्रकार मित्रांनी अशा प्रकारचं चर्चासत्र सादर करावं. आणि केसरकर साहेबांना माझी विनंती आपल्या माध्यमातून, एकदा होऊन जाऊ दे, एकदा जनतेच्या समोर होऊन जाऊ दे, पाणी का पाणी, दूध का दूध, पाणी का पाणी, काय तुम्ही आणलंय, किती विकास केला, हे एकदा लोकांना समजू देत ना. कशासाठी लहान आणि मोठा हे गोष्टी बोला. आता कोण लहान आणि कोण मोठा या निवडणुकीच्या वेळी दिसेल. ती आता जास्त वेळ राहिला नाही, 2 महिन्याचाच काळ आहे. लहान कोण मोठा कोण, इतकं तुम्ही अभूतपूर्व कार्य केलेलं आहे या मतदारसंघात, ते आता दिसतं ना आपल्याला. आतापर्यंत कोण बोलत नव्हतं, युती पण बोलत नव्हतं, आणि तुम्ही माझ्यावर कारवाई करणार होते, काय झालं हो? केसरकर साहेब माझ्यावर कारवाई करणार होते. त्यामुळे हे बघा, प्रत्येक पार्टी 100% भाजपा करायचा, वरच्या लोकांचं सांगणं आहे भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे. उद्या निर्णय घेतील भारतीय जनता पक्ष. आज 288 जागेची तयारी भारतीय जनता पक्षाने केली, उद्या युती करायची असेल तर सांगतील बाबा एवढ्या सीट आम्ही लढणार, एवढ्या नाही लढणार. पण पार्टी आपण पुढे नेण्यासाठी पार्टीला कोणी थांबवलं नाही. आणि आमच्या पार्टीला नेहमीच तुम्ही वेळोवेळी, तुम्ही जे पालकमंत्री होता, किती पैसे दिले हो तुम्ही सांगा.